नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णा वाघुजी गेडाम, बिरसा मुंडा फार्म हाऊस, राजुरा. आज दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी S R T cotton plot सदन लागवड. आपण इथं सदन लागवड केलेली आहे कपाशीची. आपण इथं बघा, भरपूर प्रमाणात तण वाढलेला आहे. बघा, आपले भीमराव दादा तणनाशकाची फवारणी करत आहे. किती सावकाशपणाने कपाशीच्या झाडावर न उडू देता फवारणी करत आहे. आणि पंपाची स्पीड एक फक्त दहा पर्सेंट स्पीड ठेवलेली आहे, खूप कमी प्रमाणात. आवाज ऐकवतो मी मोटरचा. याच्यावर जास्त स्पीड ठेवू नये, कारण की जास्त स्पीड ठेवल्यामुळे हवेमध्ये उडून झाडावर पडण्याची शक्यता असते. आपण इथं एकाहत्तर पर्सेंटवाला ग्लायकोसाइड ग्रॅन्युअल फॉर्ममधला वापर करत आहे. सावकाशपणाने फवारणी चालू आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, हवा बी चांगली चालू आहे. जे वारा आहे, वारा बी चांगला आहे. एवढा वारा असताना सुद्धा कपाशीच्या झाडावर फवारणी उडत नाही आहे. बघा हव्याची वेग, एवढा मोठा निलगिरीचा झाडसुद्धा हालत आहे हवेनं. एवढा हवा असताना सुद्धा तणनाशकाची फवारणी पद्धतशीर होऊन राहिली आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.